ते बसून जर कुठल्याही ओबीसी बांधवाला वडे वगळीचं काही म्हणत असेल तर त्याची अवकात आता इथून पुढे आपण दाखवून द्यायची त्याला. सर काय बोललो, काय बोलले सर आजपर्यंत? अगर कोण काय बोलले? हे किती गलिच्छ बोलतंय त्या ठिकाणी बसून. आमच्या जिल्ह्यामध्ये याने एक डायलॉग फेमस केलाय, तुम्ही किती, तुम्ही किती? अरे आम्ही अख्ख्या महाराष्ट्रात 55%, तुम्ही किती? तर तिथून पुढे आम्ही ठेवलेले. आता राजकारणाचा भाग नाहीये मित्रांनो. मी परवा दिवशी सांगितलं, आमची चर्चा झाली सर्वांची, आम्ही आता ओबीसी साठी स्वतःला वाहून घेतलेले. आमचं इथून पुढचं ध्येय धोरण ओबीसी समाज, ओबीसी बांधव, ओबीसीचे प्रश्न, ह्याच्यासाठी याच्या पुढचा लढाई. आणि सर, आपण आपल्या आमच्या विनंतीला मान देऊन तुम्ही या ठिकाणी आलात सर, त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची मित्रांनो, नाही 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 माझी ऐका ना, ते त्या ठिकाणी बसून ऐका ऐका ऐका, थांबा. माझी पोराला एक विनंती आहे, कायदा सगळ्यांसाठीच आहे. ते बसून जर कुठल्याही ओबीसी बांधवाला वडे वगळीचं काही म्हणत असेल तर त्याची अवकात आता इथून पुढे आपण दाखवून द्यायची त्याला. आम्ही लोकशाही. सर काय बोललो, काय बोलले सर आजपर्यंत? अगर कोण काय बोलले? हे किती गलिच्छ बोलतंय त्या ठिकाणी बसून. हा, या ठिकाणी बरं अजून एक ऐका सर, अजून एक आमच्या जिल्ह्यामध्ये याने एक डायलॉग फेमस केलाय, तुम्ही किती, तुम्ही किती? अरे आम्ही अख्ख्या महाराष्ट्रात 55%, तुम्ही किती? 20% पण आहे ते 20%. तुम्ही ऐका, पण एकमेकांच्या सोबतीला उभं राहा ओबीसी बांधवांनो. या ठिकाणी प्रचंड ऊन होते, वक्ते जास्त कोणच बोलणार नाहीत. या ठिकाणी फक्त नवनाथ आबा वाघमारेजी आणि लक्ष्मण हाके सर हे दोनच लोक या ठिकाणी बोलणार. हा माझ्या हा तीनच वक्ते या ठिकाणी बोलणार. ऊन आहे, आपले बांधव त्या ठिकाणी बरेच जण उन्हामध्ये थांबलेले आहेत. फक्त बांधवांनो एक गोष्ट तुम्हाला सांगतो सांगतो सांगू एक गोष्ट सांगतो. आजपर्यंत आपल्या बीड जिल्ह्यामधलं ऐका बरं ठीक आहे, बीड जिल्ह्यामधल्या एका एका मुंडे परिवारातील आपल्या एका एका माणसाला टार्गेट करणं चालू आहे का नाही चालू? ह्याच्यासाठी तुम्हाला जागरूक राहावं लागणार आहे. पक्षाभिक्ष बाजूला सोडून द्या तिकडे सगळे आपापलं काय आहे ते. एखादा धनगर बांधव असेल आपला, एखादा माळी बांधव असेल, एखादा गोसावी बांधव असेल, एखादा परीट बांधव असेल, ह्या प्रत्येक बांधवाच्या मागे वंजाऱ्यांनी मोठा भाऊ, धनगरांनी मोठा भाऊ म्हणून उभं राहायचं. राहणार का नाही तुम्ही? एक शब्द जर कुणी आडवा तिडवा बोलला तर त्याच हा तुम्ही सगळे समजून घ्या. काय आमच्यावरती गुन्हे नोंद, सर आम्हाला पोलिसांनी काल धमक्या दिल्या की तुमच्यावर गुन्हे नोंद होईल. अस्वलाच्या अंगावर एखादा केस वाढला ना, अस्वलाला काही फरक पडेल का?
आमच्या नावावर अजून पण लय मोठे गुन्हे आहेत. बरं, तरी पण विनंतीला मान देऊन आपण सगळेजण या ठिकाणी आलात, मोर्चा या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न केला. बरेच बांधव त्या तिकडे सावलीला बसलेले आहेत, हरकत नाही, वयस्कर लोक आहेत सगळे. तुम्ही सगळ्या जणांनी ही गोष्ट समजून घेतली पाहिजे. सतर्क राहा, जागे राहा आणि सतर्क राहा. आपल्या गावामध्ये जे तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक हे जे प्रमाणपत्र द्यायलेत ना बोगस, ह्या तिघायला दम देऊन सांगा, खोटं दिसशील तर तुला बघून घेतो काय ते. आता या ठिकाणी मी माझं प्रस्ताव संपवतो. आदरणीय सरांना आणि नवनाथ आबांना आपल्याला ऐकायचंय. तुम्ही सगळ्यांनी त्यांचं भाषण या ठिकाणी ऊन लागतंय, हरकत नाही. मुंडे साहेब माहितच ना तुम्हाला, आयुष्य मुंडे साहेबांनी उन्हात घालवलं, कुणासाठी घालवलं? तुमच्यासाठी घालवलेलं. मी.